Platform क्रमांक दो पर आ रही है. May I have your attention please? One one zero three zero Kolhapur Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Koyna Express is arriving shortly on platform number two.
Lonand जंक्शनवरील शेडच्या कामाला गती द्यावी, प्रवाशांची मागणी. तीन महिन्यांपासून काम संथ गतीने सुरू. प्रवासी फलाटावर छत नसल्याने उन्हात उभे. अमृत भारत योजनेच्या माध्यमातून लोणंद जंक्शनवर अनेक विकास कामे सुरू आहेत. यामध्ये रेल्वे जंक्शनच्या सुशोभीकरणापासून फलाटाची लांबी वाढवणे, दोन्ही फलाटावर शेड उभे करणे, नवीन रेल्वे स्टेशनच्या उभारणीचे काम सुरू आहे. गेल्या तीन महिन्यांपासून फलाटावर शेड उभारणीचे काम सुरू असून फलाट क्रमांक एक वरील जुने रेल्वे स्टेशनचे फलाट शेड तोडून नवीन करण्याचे काम सुरू आहे. दोन महिन्यांपासून फलाटाचा सांगाडा उभा असून त्यावर पत्रा टाकण्याचे काम बाकी असल्याने गेल्या महिन्यांपासून प्रवाशांना भर उन्हात उभे राहून गाडीची वाट पाहावी लागत आहे. तसेच नूतनीकरणामुळे संपूर्ण परिसरात कामे सुरू असून शेडचे काम सध्या थांबलेले पाहावयास मिळत आहे. यासाठी किमान एक नंबर फलाटावरील शेड पूर्ण करण्याची मागणी प्रवासी संघटनेकडून करण्यात येत आहे. एक नंबर फलाटावर छत नसल्याने अनेक गाड्या दोन नंबर फलाटावरून सोडल्या जातात. मात्र वृद्ध व वयस्कर नागरिकांना अनेक जिने चढून किंवा धोकादायकरित्या रेल्वे रूळ क्रॉस करून फलाट दोन वर जावे लागत असल्याने लवकरात लवकर एक नंबर फलाटावर शेडची उभारणी करणे गरजेचे आहे.
Platform क्रमांक दो पर आ रही है. May I have your attention please? One one zero three zero Kolhapur Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Koyna Express is arriving shortly on platform number two.